कोणाला बघितलं होतं मी? कोणाला बघितलं होतं?
हो. काय करताय, खेळताय?
कोणाला बघितलं मी? कोणाला बघितलं होतं आज सकाळी? कुठे गेली ती नाही
काय करते?
पहिली दुसरी
हा का?
मॅडम, मी टीव्ही बघितली. कोणाला बघितलं होतं यार मी?
हे हे
मॅडम, मी टीव्ही बघितली.
काय फोन आहे तुझा? कुठून घेतला?
तिने ग्रीन कलरचा घातलाय ना, ग्रीन कलरचा स्कर्ट तिला
मॅडम, रोहिणीला बोईसरमध्ये तुम्ही भेटलेले रोहिणीला तुम्ही.
कोण? रोहिणी. तिने पण मला सांगितलं की मला रोहिणी दिसलेली.
मॅडम, आज आमची मम्मी आलती.
आलेली? काय आणलं मम्मीने मग? खाऊ आणला का?
मॅडम, यांचं दुकान म्हणलं आहे.
मम्मीने खाऊ आणला?
हो, आम्हाला.
काय काय खाऊ आणला?
मॅडम
बिस्किट आणले. आणि तो असं नाही खायचं, गुळणा करून यायचा, असं हाताने नाही काढायचं ते अडकलेलं. मजा आली खेळायला का? काय बघितलं टीव्ही वरती तुम्ही?
होय, नाश्ता घ्यायला चला.
अरे टीव्ही वरती काय बघितलं? कोणता?
खेळाचा.
हा, खेळाचा पिक्चर, पण नाव तर सांगा.
माहित नाही.
नाव नाही माहीत? आता कुठे झाल्या?
सोनाली मॅडम लागून मला कोण?
हा, नाश्ता
नाश्ता खायला पाहिजे हो.
पोरी हो.
My dear Yash picture बघ.
कुठला?
My dear Yash.
My dear Yash छान होता ना? मी पण बघितलेला आहे. My dear Yash, my dear पहिलीची दुसरीची मुलं. काय पवित्रा?
Madam सांगते तुम्हाला रोहिणी भेटलेली सांगते ना.
मला नाही, तू आरोहीला बघितलं होतं ना? हां, तिने पण मला सांगितलं, ती रोहिणी दिदी मला भेटलेली म्हटली, पण तिला उशीर झाला होता ना क्लासला,
कुठे मॅडम?
डान्स क्लास, त्यामुळे थांबली नाही, पण सांगत होती मला ती. काय खेळताय आता तुम्ही?
नाश्ता घ्यायला चला.
नाश्ता घ्यायला चला. बघा नाही निक्षा सांगते.